Daryapur येथील सैनिक कॉलनीमधील रस्त्यांची दुरावस्था असून रस्ता आणि सुखसोयी अभावी जीवघेणी अवस्था निर्माण झाली आहे. देशाच्या सेवेकरिता आपलं अख्खं आयुष्य समर्पित केलेले आणि स्वतःच्या जीवाची पर्वा न बाळगता दिवस रात्र एक करत भारत मातेचे रक्षण केले, मात्र सेवा समाप्त झाल्यानंतर त्यांच्या पदरी घोर निराशा पडली आहे. Daryapur येथील सैनिक कॉलनीमध्ये अनेक सैनिक कुटुंबासमवेत वास्तव्यात आहेत. मात्र त्यांना पावसाळा, हिवाळा किंवा उन्हाळा या तिन्ही ऋतूमधून रस्त्यावरून चालताना जीव मुठीत धरून मार्ग काढावे लागतात. पावसाळ्यामध्ये रस्त्याच्या कडेला मोठे मोठे खड्डे आणि पाण्याचे डबके असल्याने त्यामध्ये सरपटणारे प्राणी, डासांची उत्पत्ती निर्माण होते. त्यामुळे मलेरिया, डेंग्यू सारख्या आजारांना सामोरे जावे लागते. त्यांनी याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना अनेक वेळा निवेदन दिले आहेत, परंतु संबंधित अधिकारी कुठलेही लक्ष देत नसल्याचे माजी सैनिक कॉलनीमधील जनता बोलत आहे. आपल्या आयुष्यात देश सेवेकरिता अर्पण केलेल्या माजी सैनिकांची रस्ता आणि सुखसोयी अवहेलना Daryapur येथील सैनिक कॉलनीमध्ये होत आहे. तरी लोकप्रतिनिधींनी आणि संबंधित अधिकारी यांनी या गांभीर्यावर लक्ष केंद्रित करून सैनिक कॉलनीमधील रस्त्याच्या दुरुस्तीला सुरुवात करावी, अशी मागणी सैनिक कॉलनीमधील माजी सैनिकांच्या परिवारातील सदस्यांनी केली आहे.
नमस्कार, मी भाऊराव तायडे, महाराष्ट्र माजी सैनिक अध्यक्ष, माजी सैनिक हितकारी संस्था. मा मी आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये Daryapur तालुका आणि सैनिक कॉलनीमध्ये या ठिकाणी मी उपस्थित आहे. कारण ज्या ठिकाणी माझ्याकडे प्रश्न उपल प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत आणि ज्यांच्या तक्रारी माझ्याकडे आहेत त्या ठिकाणी मी सध्या या ठिकाणी सैनिक कॉलनीमध्ये उपस्थित असून माझ्या ठिकाणी सर्व सिनियर सिटीजन, सर्व माता भगिनी वगैरे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी कमी जास्त माजी सैनिक म्हटलं म्हणजे दीडशे घरं माजी सैनिक आहेत आणि त्या ठिकाणी वयोवृद्ध आहेत ज्यांनी कारगिल युद्धामध्ये काम केलं आहे, एकाहत्तरमध्ये लढाईमध्ये काम केलेलं आहे, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी उपस्थित असून हा प्रश्नचिन्ह असा निर्माण झाला की आज रोडची समस्या, आज रोडची समस्या म्हटलं म्हणजे या रोडसाठी किती आम्ही प्रयत्न केले, किती रोडसाठी हे झालं आणि शासनाकडून मंजुरीसुद्धा मिळालेली आहे. दोन वर्ष झाले या रोडला मंजुरी मिळालेली आहे आणि मंजुरी मिळूनसुद्धा नवीन नव्याने जे स्थापना झालेली आहे आपल्या मंत्रिमंडळाची, त्या ठिकाणी त्यांनी स्थगिती निर हे स्थगित केलेली आहे. ती हे स्थगिती उठवावी आणि हा माजी सैनिकां कॉलनीमधला जो रोड आहे तो व्यवस्थित करावा. म्हणजे माजी सैनिकांचं जे मनोबल आहे तो अ-, अजून ते लढाईसाठी किंवा त्यांच्या प-, परिवारासाठी अजून ते मनोबल वरती वाढणार आहे. तर माझं एकच म्हणणं आहे शासनाला, शासन असो की ग-, प्रशासन असो, इथले मंत्री महोदय असो की कुठलेही मंत्री असो, की त्यांनी सैनिकांबद्दल असा कुठलाही व्यवहार करू नये की जो देशासाठी होत नाही. कारण आज सैनिक जो आहे त्याच्या मनामध्ये कुठलाही असा पक्षवाद नसते, त्याने फक्त एकच ध्येय असते की माझा देश आणि माझी मातृभूमी.
हेच त्याच्या मनामध्ये असते. त्याने ते करावं आणि तसं करून मंत्र्यांनीसुद्धा या इतर समाजाने सुद्धा या इतर पक्षाने सुद्धा हेच भूमिका ठेवावी की सैनिकांसाठी आपल्याकडून काय त्यांना प्रश्न जे प्रलंबित असतील त्यांनी तत्काळ सोडावे. आज रोडचा हा प्रश्न आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये घुटण्या एवढे चिखलामधून हे वयोवृद्ध हे जातात आणि ते चिखलामधून गाड्या स्लिप होतात. काही कितीतरी वेळा त्या ते पडलेले आहेत. दोन तीन वेळा मी इथल्या महानगरपालिकेच्या शिवोंना भेटलेलो आहे. पराग वानखडे आहेत, नंदू वानखडे आलेत, तुमचे पी डब्ल्यू डीचे डिपार्टमेंटचे जे ग गिरी म्हणून आहेत त्यांच्यासुद्धा सोबत आमची मिटिंग झाली. ते एकच म्हणतात की सर आमच्याकडे मंजुरी झालेली आहे, पण त्यांनी स्थगिती नवीन पक्षाने स्थगिती ठेवलेली आहे. ते स्थगिती अजून उठली नाही, उठल्यानंतर आम्ही ते रोड तयार करू. पण मला हे समजते की जे बाकी मोठे मोठे रोडचे कामं संपूर्ण होतात, पण या सैनिक कॉलनीसाठीच त्यांचे मन का डाऊन झालेले आहेत, कमजोर का झालेले आहेत?
अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.